भिवंडी ग्रामीण महायुतीचे उमेदवार शांताराम मोरे यांच्या प्रचारार्थ शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख देवानंददादा थळे यांच्या वतीने पडघा पडघा बोरिवली मोंडल गटामध्ये प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचारसभेमध्ये मोठ्या संख्येने जनतेने आपला प्रतिसाद दर्शवला. त्यासोबतच भिवंडी ग्रामीणचे उमेदवार शांताराम मोरे यांना बहुमताने निवडून आणण्याचे आश्वासन देखील यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी दिले आहे.
आज भिवंडी ग्रामीण लोक विधानसभेचे लोकप्रिय आमदार आणि आजचे उमेदवार माननीय मोरे साहेबांच्या आज प्रचारानिमित्त पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये जो प्रचाराचा रणधुमाळी चालू आहे, त्या प्रचाराच्या आढावा बैठकीकरता पडघा आणि बोरिवली गटामध्ये आज आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय थले साहेब आज या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत. त्यांच्याच बरोबर असलेले उपजिल्हा प्रमुख, ज्या दिवसापासून साहेबांची उमेदवारी निश्चित झालेली आहे त्या अगोदरपासूनच सर्व मतदारसंघामध्ये एक सुपरिचित आणि कामाचे धडाडीने विकासाचे मोरे शांतारामजी मोरे असं नाव ज्यांचा दुमदुमतो होता, त्यांच्या नावाची निश्चितच त्यांना तिकीट मिळणार पक्षाकडून आणि शंभर टक्के ते पुन्हा निवडून येणार अशी खात्री सर्वच कार्यकर्त्यांना होती. या महाराष्ट्राचे उद्गारकर्ते आणि आज धडाडीचे देशामधील सर्वोच्च मुख्यमंत्री म्हणून ज्यांचं नाव आज घेतलं जाते ते आमचे सर्वांचे प्रणेते शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अडीच वर्षापासून जे धूमधडाक्यामध्ये जे काम झालं महाराष्ट्र सरकारमध्ये आणि आपले उपनेते प्रकाशजी पाटील साहेब यांचा ह्या लोकसभेमध्ये नव्हे तर महाराष्ट्राचे उपनेतेपद त्यांना मिळाल्यापासून त्यांनी जो काय इथे संपर्क केलेला होता आणि त्याच्या अगोदरचं त्यांचं जे काम होतं हे सगळं काम पाहून आज मोरे साहेबांना आपली उमेदवार मिळाली आणि त्यापासून प्रचाराचा धुराळा चालू झालेला आहे.
योजना असेल किंवा विद्यार्थ्यांमध्ये उच्च शिक्षणासाठी मुलींना परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं काम मुख्यमंत्री साहेबांनी, एकमेव मुख्यमंत्री म्हणजे एक नंबरचे मुख्यमंत्री एकनाथजी एकनाथजी शिंदे साहेब यांचंच नाव आपल्याला घेता येईल.
बांधायला लावलं. त्यावेळेला सेतूमध्ये राम नाव लिहिला दगडावर की ते दगड सेतूमध्ये त्या पाण्यावर तरंगाचा. परंतु जेव्हा श्रीराम स्वतः बघायला गेले की दगड कसं तरंगतो आणि आपण पण एक दगड टाकून बघावा, तर श्रीरामाने स्वतः दगड टाकतो, राम नाव लिहिलं की दगड तरतो, तर मी स्वतःच राम आहे, श्रीराम आहे, तर मी माझ्या हाताने ते दगड त्या पाण्यामध्ये टाकतो. तर त्यांनी ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते दगड बुडतात. श्रीरामांच्या स्वतःनी टाकल्यानंतरही ते दगड बुडल्यानंतर त्यांना एक वाटलं की असं का व्हावं, तर राम नाम से पत्थर तैरे, म्हणजे श्रीरामाच्या नावात ती शक्ती आहे. म्हणून शिवसेना या नावातच शक्ती आहे. जनरली.
उपतालुका प्रमुख असेल आणि त्यांनी आज सर्व व्यवस्था सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी, विष्णू चंदे साहेब असेल, सगळ्यांनी केले. आजच्या दिवशी चांगला माहोल आहे आणि शांताराम मोरे साहेब यांना मला वाटतं त्यांनी जो निधी दोन हजार कोटी निधी आणले, सगळी कामं चालू आहेत, पण कामं मला वाटतं आपल्याला पुढच्या काळात दिसून येतील. पण आजच्या दिवशी पडघा गटामध्ये मला तुमच्याकडून शब्द पाहिजे की शांताराम मोरे साहेबांना डबलने लीड देणार अशा पद्धतीचं काम असेल आणि तालुक्यामध्ये सगळ्यात हायेस्ट लीड या पडघे गट गटातून असेल अशी माझी धारणा आहे. विष्णू शेठने आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांचं आश्वासन घेऊनच आम्ही पुढे निघतो आणि सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो. पुढच्या काळात एकत्र राहून खांद्याला खांदा लावून काम करा. या राज्याचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्हायचा असेल तर आपला खारीचा वाटा आपला राहिला पाहिजे, कारण शिंदे साहेबांचं काम आहे ते आपण नायक पिक्चरमध्ये एक दिवस अनिल कपूर बनतो आणि ते दाखवतो, पण शिंदे साहेबांनी आपल्याला सगळं लाईव्ह दोन वर्ष दाखवलं की मी कसं काम करू शकतो आणि त्यांच्या कामावरती प्रभावित होऊन आता महायुतीने शिंदे साहेबांचाच चेहरा पुढे केला. आणि मला वाटतं लोक त्यांना लोकनाथ बोलायला लागली, जेव्हा लोक त्यांच्या मागे असेल खऱ्या अर्थाने तोच लोकनेता असतो आणि आमचे सगळ्यांचेच गुरु आहेत ते, तेव्हा त्यांचं त्यांच्या पुढे जाताना आम्हाला गर्वाने गेलं पाहिजे, पण गर्वाने जाताना शांताराम मोरे साहेब आमच्या मागे पाहिजे. आणि या या भिवंडी तालुक्यात तिसरी वेळ निवडून मंत्रिपदावर जाऊन लाल बत्ती आली पाहिजे अशा मला माझ्या शुभेच्छा आहेत.